नमस्कार, माझे एक गाणं आहे उंदीर उंदीर उड्या मारतो चकवा देतो उंदीर उंदीर. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. तर ऐकूया उंदीर उंदीर उड्या मारतो चकवा देतो उंदीर उंदीर, एक जबरदस्त भारी भारी मस्त मस्त गाणं. उंदीर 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 उड्या मारतो चकवा देतो उंदीर उंदीर उड्या मारतो चकवा देतो उंदीर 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 उड्या मारतो चकवा देतो उंदीर उंदीर. आदळापट करतो तेल सांडवतो दूध सांडवतो उंदीर उंदीर आदळापट करतो तेल सांडवतो दूध सांडवतो उंदीर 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 उड्या मारतो चकवा देतो उंदीर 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 उंदीर. पण हाती काही लागत नाही, जातोय जातोय भरकन पळून उंदीर, पण हाती काही लागत नाही, जातोय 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 भरकन पळून उंदीर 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 उंदीर. म्हातारा म्हातारी म्हातारा म्हातारी जातात बिचारे गळून गळून, जातात बिचारे गळून गळून, पूर्ण गळून पूर्ण गळून. त्रास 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 खूप खूप देतोय उंदीर, त्रास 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 खूप खूप देतोय उंदीर उंदीर उंदीर. उड्या मारतो चकवा देतो आधळापट करतो उंदीर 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 उड्या मारतो चकवा देतो उंदीर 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 उंदीर. गव्हाचे असो या असो कशाचेही पोते, असो कशाचेही पोते, तांदळाचे पोते या कशाचेही पोते, कचीने कापावे तसे कापतो करकर करकर करकर. गव्हाचे असो या कशाचे असो पोते, तांदळाचे या कोणतेही असो पोते, कचीने कापावे तसे कापतो करकर करकर करकर. दाणे दाणे होतात सर्व घरभर, दाणे दाणे होतात सर्व घरभर घरभर. सापडता सापडे ना हाती काय लागे ना, पळतोय उंदीर भरभर भरभर, पळतोय उंदीर भरभर भरभर. उंदीर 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 उड्या मारतो चकवा देतो उंदीर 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 उड्या मारतो चकवा देतो उंदीर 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 उंदीर. नवे झरझरीत कपडे करतो त्याचे बारीक बारीक तुकडे, नवे झरझरीत कपडे करतो त्याचे बारीक बारीक तुकडे.
टन्नक दरवाजा टन्नक लाकडे, पण कचकच कुतळे उंदीर, पण कचकच कुतळे उंदीर. उंदीर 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 उंदीर, असा डेंजर डेंजर उंदीर, खतरनाक उंदीर. उंदीर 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 उंदीर, उड्या मारतो चकवा देतो उंदीर उंदीर, उड्या मारतो चकवा देतो उंदीर उंदीर. काय करावे काय कळेना, मांजर काही टिकेना. काय करावे काय कळेना, मांजर काही टिकेना. म्हातारा म्हातारा बाई, म्हातारा म्हातारी बाई, त्यांना झोप काय येईना, त्यांना झोप काय येईना. घरादाराचा सत्यानाश करतो उंदीर, घरादाराचा सत्यानाश करतो उंदीर. उंदीर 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 उंदीर, बाई बाई हा उंदीर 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 उंदीर, उड्या मारतो चकवा देतो उंदीर उंदीर, उड्या मारतो चकवा देतो उंदीर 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 उंदीर. एकटाच नव्हे तर बारा त्याचे सोंगडी गडे, एकटाच नव्हे तर बारा त्याचे सोंगडी गडे. डेंजर डेंजर त्याचे सोंगडी गडे, डेंजर डेंजर त्याचे सोंगडी गडे. पळतो जिकडे तिकडे, पळतात जिकडे तिकडे, पळतात जिकडे तिकडे, करतात बारीक बारीक तुकडे, करतात बारीक बारीक तुकडे. काही असो दन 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 कुरतडे उंदीर, काही असो दन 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 कुरतडे उंदीर. उंदीर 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 उंदीर, उड्या मारतो चकवा देतो उंदीर उंदीर. आदळआपट करतो तेल सांडतो दूध सांडतो उंदीर उंदीर, आदळआपट करतो तेल सांडतो दूध सांडतो उंदीर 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 उंदीर, उड्या मारतो चकवा देतो उंदीर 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 उंदीर. अशा प्रकारे गाणं होतं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.